नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक महत्त्वाच्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे. कारण शेतकऱ्यांना जे काही शेतीतील अवजार असतात, ही अवजारं प्रत्येक शेतकऱ्याला लागत असतात. मग त्यामध्ये नांगर असेल, पेरणी यंत्र असेल, मोगडा असेल, रोटाव्हेटर असेल, अशी बरीचशी साधनं ही जवळपास प्रत्येक शेतकऱ्याला लागतात आणि प्रत्येक शेतकरी काही विकत घेऊ शकत नाही. म्हणजे विकत घेऊ शकतो, पण आजकाल झालंय काय, जमिनी झाल्यात पहा कमी, आणि कमी जमिनी झाल्यामुळे त्या शेतकऱ्याला एवढी अवजारं घ्यायला काय पुरत नाही, कारण एवढे पैसे घालायचे आणि जमीन उगी मोजकी हे, तर त्यासाठी बरेच शेतकरी काय करतात की कोणाच्या तरी माध्यमातून, मग प्रत्येक गावामध्ये आज ट्रॅक्टर आहे, कोणाकडे अवजार आहेत, कोणाकडे सगळे नसतात, मग त्या माध्यमातून आपली शेती करून घेतात. कारण त्या शेतीला दोन बैल सुद्धा घ्यायला पुरत नाहीत, इतकं अल्प शेतीचं प्रमाण कमी झालेलं आहे. मात्र मोजके शेतकरी असतील की त्यांच्याकडे भरपूर जमीन आहे आणि ते शेतकरी अशा प्रकारचे अवजार बाळगू शकतात. तरी पण असे शेतकरी सुद्धा सगळे अवजार घेऊ शकत नाहीत किंवा त्यांचा जो काही मेंटेनन्स असेल, दुरुस्ती असेल, तुटफूट असेल, या गोष्टी करण्यासाठी आजकाल वेळ राहिलेला नाही. आणि कोणालाही वाटतं फनकन फोन करायचा, सांगायचं नांगरून जातंय, पेरून जातंय, पाळी घालून जातंय, कशाला त्या घ्यायच्या आणि भानगडीत पडायचा, असे सुद्धा बरेच शेतकरी. आणि जर तुम्हाला असं काही व्यवसाय करायचा असेल तर तो आता करता येणार आहे. त्यासाठी दोन योजनेबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यासाठी जी योजना आहे ती एक सांगणार आहे आणि जी काही मोजक्या गावासाठी आहे ती एक सांगणार आहे. तर अगोदर आपण काही मोजक्या गावासाठी जी योजना आहे ती आपण बघणार आहोत आणि या योजनेमध्ये जास्तीत जास्त अनुदान सुद्धा मिळतं. तर त्यामध्ये पहिली आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, ही चालू झालेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून या योजनेमध्ये जी गावं येतात त्या गावातील जी काही महिला बचत गट असतील, माविमची बचत गट असतील, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्या बचत गटामध्ये कमीत कमी महिलांची संख्या ही दहा असली पाहिजे आणि त्या बचत गटानं या योजनेचा लाभ घेतलेला नसावा, ही सुद्धा एक त्यामध्ये अट आहे. आता नेमकी योजना यामध्ये काय आहे, तर ती आहे कृषी औजारे बँक. म्हणजे आपल्याला शासनाकडून कृषी औजारे बँक या योजनेच्या माध्यमातून घेता येते. त्यामध्ये त्या बचत गटाकडे जर पैसे असतील तर बचत गटाला सुद्धा घेता येते किंवा त्या बचत गटाकडे पैसे नसतील आणि त्यांना जास्तीची अवजारं घ्यायची असतील तर त्यांना बँकेकडून कर्ज सुद्धा मिळवणं या माध्यमातून गरजेचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे या माध्यमातून त्या बचत गटाला या कृषी अवजारांसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेच्या माध्यमातून साठ टक्के अनुदान आहे, साठ टक्के, आणि जास्तीत जास्त चोवीस लाख रुपयापर्यंत अनुदान या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे एकदम चांगली योजना आहे आणि या माध्यमातून आपल्याला एक आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये या माध्यमातून एक चांगला मोठा स्वयंरोजगार निर्माण करता येतो. आणि ही जी काही अवजार आहेत, मग परिसरातील शेतकरी असतील किंवा इतर जे कोणी असतील, ज्यांनाही अवजारं लागतात त्यांना ती अवजारं आपल्याला एक भाड्यानं देता येतात. आजकाल तुम्ही बघत असताल खेड्यापाड्यानं ट्रॅक्टर झालेत आणि सगळीकडे फक्त नांगरायचं आणि पेरायचंच आहे, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी नाहीत. मात्र ही ना-, कृषी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये जी गावं येत असतील तर त्या गावांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि तुम्हाला जर याची सविस्तर माहिती बघायची असेल तर आता आपण लगेच त्याचं जे काही परिपत्रक आहे ते सविस्तर मोजकं आणि थोडक्यात वाचून दाखवतो आणि ते सविस्तर सुद्धा मी तुम्हाला देणारच आहे. तर ते परिपत्रक असं आहे, कृषी अवजारे बँकासाठी प्रकल्प मूल्याच्या साठ टक्के अनुदान देय राहील आणि अनुदानाची कमाल मर्यादा रक्कम चोवीस लाख इतकी राहील. सदर घटकाचे अनुदान घटकाची उभारणी स्थापना पूर्ण झाल्यानंतर व कृषी अवजारे सेवा केंद्र कार्यान्वित झाल्यानंतर देण्यात येईल. कौशी कृषी अवजारे बँक प्रकल्पाचे मूल्य रक्कम रुपये वीस लाख पेक्षा अधिक असल्यास बँक कर्ज घेणे बंधनकारक राहील आणि अशा प्रकारनी कर्ज प्रकरणामध्ये बँकेने मंजूर केलेल्या सर्व बाबी पूर्ण केल्यानंतर अनुदान देय राहील. संबंधित गटांनी एकूण प्रकल्प मूल्याच्या किमान पंचाहत्तर टक्के कर्ज बँकाकडून घेणे आवश्यक राहील. उदाहरणार्थ रुपये चाळीस लाखाचा प्रस्ताव असल्यास त्यासाठी किमान तीस लाख रुपये कर्ज व दहा लाख स्वनिधी आवश्यक राहील. कृषी अवजारे बँक प्रकल्पाचे मूल्य रुपये वीस लाखापर्यंत असल्यास त्यासाठी बँक कर्ज घेणे बंधनकारक नाही. तथापि अशा प्रस्तावामध्ये स्वनिधी गटांच्या बँक खात्यात उपलब्ध आहे याची खात्री करावी. याबाबत संबंधित बँक विवरणपत्र म्हणजे आपलं बँकेचं स्टेटमेंट संलग्न करणे अनिवार्य राहील. या घटकासाठी केंद्र शासनाच्या सबमिशन ऑन ॲग्रिकल्चर मेकॅनिझम दोन हजार पंचवीस स्मॅम दोन हजार पंचवीस या मार्गदर्शक सूचनेतील अनेक्झिव्ह वन मधील नमूद मापदंडानुसार अवजारांसाठी कमाल मर्यादेपर्यंत अनुदानाची परिगणना करणे बंधनकारक असून त्यानुसार अनुदान अदायगी करण्यात येईल.
सशर्त पूर्वसंमती पूर्वी किंवा प्रापण पश्चात मंजुरी आदेश देण्यापूर्वी राबविलेल्या बाबीसाठी अनुदान देय राहणार नाही. केंद्र शासनाच्या मान्यताप्राप्त तपासणी संस्थाकडून तपासणी झालेल्या यंत्रे अवजारांसाठी अनुदान देय राहील. ज्या यंत्राचे उदाहरणार्थ ट्रॅक्टर, टेलर परिवहन विभागाकडे नोंदणी आवश्यक असेल त्याबाबतची प्रक्रिया पार पाडण्याची जबाबदारी संबंधित उत्पादक, विक्रेता व लाभार्थी यांची असेल. सदर नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच अनुदान अनुज्ञेय राहील. ही एक अशा प्रकारची योजना आहे. आता याबद्दलची तुम्हाला पुन्हा विस्तृत सविस्तर माहिती पाहिजे असेल तर हे परिपत्रक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, त्यावर जाऊन तुम्ही वाचू शकता. मी हे फक्त अर्थसहाय्या बाबतीत सांगितलंय, आणखी ही बरीच विस्तृत माहिती त्यामध्ये आहे. यासाठी अर्ज कसा करायचा या सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्यानं पुढे आणणार आहोत, कारण यामध्ये बऱ्याचशा योजना आहेत आणि या सगळ्या योजनांचा लाभ त्या पात्र शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे असं आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे सर्व माहिती आपण आणणार आहोत. आता या अवजारे बँकेसाठी पुन्हा एक दुसरी योजना अशी आहे, महाडीबीटीच्या मार्फत चालवली जाते. त्यासाठी कोणत्याही शेतकऱ्याला, मग तो नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये जरी गाव नसलं, कोणत्याही शेतकऱ्याला या माध्यमातून अर्ज करता येतो. यासाठी जो अगोदर अर्ज करील त्या शेतकऱ्याला याचा लाभ मिळत असतो. अशी एक महाडीबीटीच्या माध्यमातून सुद्धा योजना राबवली जाते. आता तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण यापुढे याचे सविस्तर अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती आणणारच आहोत. मात्र तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, कारण प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे असा आपला उद्देश आहे. धन्यवाद.